मुलींच्या पहिल्या शाळेवरून वाद पेटला. पहिली शाळा फुलेंची नाही प्रतापसिंह राजेंची. उदयनराजेंच्या वक्तव्यानं नव्या वादाला तोंड.
सर्वात प्रथम जर स्त्री शिक्षणाचे जर शाळा कोणी चालू केली असावी तर ती थोरले प्रतापसिंह महाराजांनी केली.
ऐकलत? महात्मा फुलेंच्या जयंतीच्या दिवशीच उदयनराजेंनी नव्या वादाला तोंड फोडलंय. महात्मा फुलेंनी 1 जानेवारी 1848 मध्ये सुरू केलेल्या मुलींच्या पहिल्या शाळेवरच उदयनराजेंनी आक्षेप घेतलाय. तर मुलींची पहिली शाळा महात्मा फुल्यांनी नाही तर थोरल्या प्रतापसिंह राजेंनी सुरू केली आणि फुलेंनी त्यांचं अनुकरण केल्याचा दावा उदयनराजेंनी केलाय.
थोरले प्रतापसिंह महाराज जे होते त्यांनी त्यांचं महात्मा ज्योतिबा फुलेंनी अनुकरण केलं, कारण की त्यांनी सुद्धा सर्वात प्रथम जर स्त्री शिक्षणाचे जर शाळा कोणी चालू केली असावी तर ती थोरले प्रतापसिंह महाराजांनी केली. ती सुद्धा सातारच्या त्यांच्या स्वतःच्या राजवाड्यात केली.
उदयनराजेंच्या वक्तव्याचा ओबीसी आंदोलक मंगेश ससाणेंनी चांगला समाचार घेतलाय. तर काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष हर्षवर्धन सपकाळ यांनी उदयनराजेंकडून खोटा इतिहास पसरवण्याचं काम सुरू असल्याची टीका केली.
आजच्या 11 एप्रिलच्या दिवशी, महात्मा फुले जयंतीच्या दिवशी इथं येऊन महात्मा फुलेंचं महत्व कमी करायचं आणि त्यांच्या जे पूर्वज आहे त्यांचं महत्व वाढवायचं. महाराजांना माझं विचारणं असेल की महाराजांनी, प्रतापसिंह महाराजांनी जी शाळा चालू केली होती मुलींची, त्या मुली कोणत्या होत्या, त्यानंतर त्यांचं काय झालं, ती शाळा परत ती चालू का नाही राहिली?
अशा पद्धतीने इतिहासाची छेडछाड केल्या जाणं हे दुर्दैवी आहे. दलितांचं, अस्पृश्यांची पहिली शाळा ही फुलेंनी सुरू केली, महिलांची शाळा ही फुलेंनी सुरू केली, हे आपलं प्रतीक आहे. छत्रपतींची समाधी लपलेली होती, ती लपवून ठेवण्याचा घाट घातला जात होता. त्या छत्रपतींची समाधी शोधणाऱ्या महात्मा ज्योतिबा फुलेंच्या आणि त्यांच्या परिवाराच्या संदर्भात असं केलेलं वक्तव्य हे दुर्दैवी आहे.
हे असं असलं तरी उदयनराजेंनी उल्लेख केलेले थोरले प्रतापसिंह राजे कोण होते ते पाहूयात. 1808 ते 1818 मराठा साम्राज्याचे अखेरचे छत्रपती. 1818 पराभवानंतर इंग्रजांशी तह करून साताऱ्याचे राजे म्हणून कार्यरत. 1839 बंडखोरीच्या आरोपामुळे इंग्रजांनी गादीवरून हटवलं. 1847 प्रतापसिंह राजेंचं साताऱ्यात निधन. प्रतापसिंह राजेंनी समाजोपयोगी कामं केल्याचाही उल्लेख. उदयनराजेंनी महात्मा फुले वाड्यात जाऊन फुलेंना वंदन केलं. त्यानंतर त्यांनी नवा वाद ओढून घेतलाय. मात्र महात्मा फुलेंच्या जयंतीच्या दिवशीच उदयनराजेंना ही उपरती झाली का? उदयनराजेंनी केलेल्या वक्तव्याचे ऐतिहासिक संदर्भ आहेत का? असे अनेक प्रश्न निर्माण झालेत. हे असं असलं तरी इतिहासाची मडी उकरून हाती केवळ मातीच राहील हे राजकीय नेत्यांनी लक्षात ठेवायला हवं. Bureau report, Saam TV news.